The Daily Update News.
EVM machine हद्दपार करून बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्यास लोकशाहीचं रक्षण केलं जाऊ शकतं. ईव्हीएम मशीनद्वारे निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका होऊ शकत नाही हे सिद्ध झालं तरीसुद्धा निवडणूक आयोग जनतेवर जबरदस्तीने ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून निवडणुका थोपवत आहे. त्यामुळे देशातील लोकशाही धोक्यात आली आहे. भारतीय मताधिकार वाचला तर लोकशाही वाचेल आणि संविधानिक मौलिक अधिकार वाचतील. संविधान आणि लोकतंत्र याची रक्षा करण्याकरिता तसेच बहुजन समाजाचे मौलिक संविधानिक अधिकारासाठी तसेच या देशातील नागरिकांवर होत असलेल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात न्यायाकरिता आणि यवतमाळ नांदेड जिल्ह्यातील निम्न पैनगंगा धरण प्रकल्पात लाखो हेक्टर सुपीक जमीन बुडणारे, 95पेक्षा जास्त गावे पाण्याखाली जाणारे, शेतकऱ्यांच्या जमिनी, भवितव्य आणि जीव धोक्यात असताना ग्रामसभेला न विचारता पेसा कायद्याचा भंग करून उभारण्यात येणाऱ्या प्रकल्पाविरोधात राष्ट्रव्यापी जेलभरो आंदोलन भारत मुक्ती मोर्चा, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून भारताच्या 567 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात करण्यात आले. या चार चरणबद्ध आंदोलनातील पहिले आणि दुसरे धरणे आंदोलनाचं चरण सर्व तालुक्यात पूर्ण करण्यात आलं. सर्वच निवडणुकामधून ईव्हीएम मशीन हद्दपार करून बॅलेट पेपरवर निवडणुका लागू कराव्यात. ओबीसीची जातनिहाय जनगणनेसोबतच सर्व जाती समूहाची जाती आधारित जनगणना करण्याकरिता आदिवासींवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात, धर्मांतरित आदिवासी आणि ख्रिश्चन यांच्यावर होत असलेल्या भेदभावपूर्ण व्यवहाराच्या विरोधात तसेच मुस्लिम समूहाचे संविधानिक अधिकार सुरक्षेकरिता तसेच मुस्लिम समूहावर मॉब लिंचिंग विरोधात SC, ST, OBC कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्येच प्रमोशन हे आरक्षण तात्काळ लागू करावे. अगोदरच सेवेमध्ये असलेल्या शिक्षकांसाठी RTE अधिनियममध्ये दुरुस्ती करून पूर्वीपासून कार्यरत असलेल्या शिक्षकांची TET परीक्षा रद्द करावी. बौद्ध विरासतीचं जतन करण्यात यावे. याकरिता हे चरणबद्ध आंदोलनाचं तिसरे चरण जिल्हास्तरीय जेलभरो आंदोलन पूर्ण पूर्ण करण्यात आले. सामाजिक, राजनीतिक, आर्थिक, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये होत असलेल्या अन्याय आणि अत्याचाराची सरकारने तसेच प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन समाधान करावे. याकरिता संविधान चौक यवतमाळ येथे जेल भरोसाठी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. सदर आंदोलन भारतीय संविधानाच्या मौलिक अधिकाराच्या अंतर्गत केल्या जात आहे आणि चौथे चरण हे जिल्हास्तरावर महाआक्रोश रॅली काढून पूर्ण केले जाईल. यावेळी राष्ट्रीय पिछडा वर्ग ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गुलाब कन्नलवार, भारतीय बेरोजगार मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत मुनेश्वर, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे रामकृष्ण कुडापे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे भंते सारीपुत्त, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे अध्यक्ष बिमोत मुधाने त्यांनी सुद्धा या आंदोलनाला आपले समर्थन जाहीर केलं आणि सहभाग घेतला. यावेळी बहुजन क्रांती मोर्चा, छत्रपती क्रांती सेना, राष्ट्रीय मूल निवासी महिला संघ, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा, राष्ट्रीय गुरु रविदास क्रांती मोर्चा, भारतीय विद्यार्थी मोर्चा, गोर बंजारा क्रांती संघ, निम्न पैनगंगा संघर्ष समिती, राष्ट्रीय आदिवासी छात्र प्रकोष्ठ, राष्ट्रीय अत्याचार निवारण समिती इत्यादी संघटनेचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परीक्षा रद्द करा.
आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. निरमा पैनगंगा प्रकल्प रद्द करा, निरमा पैनगंगा प्रकल्प रद्द करा. अरे शेतकऱ्यांच्या सन्मानात अरे शेतकऱ्यांच्या सन्मानात अरे शेतकऱ्यांच्या सन्मानात अरे ये आजादी झूठी है, अरे ये आजादी झूठी है, अरे ये आजादी झूठी है, अरे ये सरकार वो सरकार.
उतरलो मैदानात. आम्ही उतरलो मैदानात. आम्ही उतरलो मैदानात. देश की जनता भूखी है. देश की जनता भूखी है. देश की जनता भूखी है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.